आमदार मंदा म्हात्रेंची प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांच्यावर टीका, राष्ट्रवादी नेत्यांकडून पलटवार. वाशी येथे मंदगतीने सुरू असलेल्या महाराष्ट्र भवनाच्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीने सरकारचे श्राद्ध घातल्यानंतर भाजपा आमदार मंदा म्हात्रे यांनी प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांच्यावर एकेरी भाषेत टीका केली. यावेळी कोण तो शशिकांत शिंदे, मी नाही ओळखत त्याला, असे भाष्य म्हात्रे यांनी केले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष नितीन चव्हाण यांकडून शशिकांत शिंदे यांच्या महाराष्ट्र भवनच्या अधिवेशनातील विषयांचे फलक आमदारांच्या निवासस्थानासमोर लावून नाम तो सुना ही होगा असे फलक लावण्यात आले. अमोल कांबळे, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.